जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे येथे राष्ट्रवादीकाँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा खासदार सौ सुप्रिया सुळे यांच्या अध्यक्षतेखाली धुळे शहरात महाविकास आघाडीची बैठक पार पडली. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुका याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीला काँग्रेस, शिवसेना, उबाठा, समाजवादी पक्ष, आम आदमी पक्ष, संभाजी ब्रिगेड, कम्युनिस्ट पार्टी, राष्ट्रीय जनता दल यासह धुळे शहर व जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बैठकीसाठी उपस्थित होते. पक्षाचे धुळे शहर जिल्हाध्यक्ष रणजीत राजे भोसले यांनी सदर बैठकीचे आयोजन केले होते. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रत्येक घटकाला, म्हणजे आता बघा, बांगलादेशमध्ये मायनॉरिटी आहे, भारतात मायनॉरिटी, कुठलाही पक्ष, कुठलाही राज्य आणि देश असू दे, त्याच्यात जी मायनॉरिटी असेल त्याचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. कारण कुठलाही असू दे, म्हणजे भारतात सगळे मायनॉरिटी, इकडे आपले हिंदू बांधव मायनॉरिटी आहेत, जैन आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पारशी आहेत. असं कसं आपल्याला म्हणून चालेल की तुम्ही आपले पारशी बंधू आहेतच ना, कमी असतील नंबरनी पण आहेत ना, त्यांना आपण जपलंच पाहिजे. त्यांचं पण या देशामध्ये संविधानामध्ये त्यांचाही अधिकार आहे ना. जेव्हा मी सातत्याने तुम्हाला सांगते की संविधान अभी भी खतरे में है, त्याचं कारण तुम्ही कृती बघा भारतीय जनता पक्षाची. असं नाही तर असं उद्योग करत राहा जोपर्यंत सत्तेत. आणि जर महाराष्ट्र हे 4 राज्यापैकी 2 किंवा 3 राज्य आपण जिंकू शकलो.